नमस्कार. समाधान समाधान म्हणजे काय हे मी आज अनुभवलं. चार महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसादिवशी राज्यातल्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलींचं व्यावसायिक अभ्यासक्रमाचं पूर्ण शिक्षण मोफत, अर्धी फी सरकार भरतेच आहे, आता पूर्ण भरेल अशी मी घोषणा केली. त्याला संदर्भही होता. परभणीला एका मुलीने आत्महत्या करताना ती चिठ्ठी एकनाथजींकडे, मुख्यमंत्र्यांकडे पोचली. त्यात तिने लिहिलं होतं की बा सरकार माझी निम्मी फी भरते त्याबद्दल आभार, पण निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाही म्हणून मी आत्महत्या करते. रात्री दोन वाजता मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला. मुख्यमंत्र्यांनी मला सांगितले की झालं पाहिजे. मी घोषणा केली, पण शेवटी हे राज्य नियमाप्रमाणे चालणार, त्यामुळे बजेटमध्ये घोषणा आवश्यक होत आवश्यक होती. ती झाली, त्याचा जी आर निघेल, सगळ्या संस्थाचालकांना तो पोचेल. आणि आता ह्यापुढे संस्थाचालक मुलींना सहाशे बेचाळीस प्रोफेशनल कोर्सेसमध्ये फी मागणार नाहीत, कारण त्यांची ती फी निम्मी डिसेंबरमध्ये रिएम्बर्स होत होती, प्रतिपूर्ती होत होती. आता निम्म्याच्या ऐवजी पूर्ण प्रतिपूर्ती होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचे खूप मनापासून आभार मानतो.